दिंडोरी तालुक्यातील मविप्र समाजाचे जनता विद्यालय हनुमंत पाडा इथं बिरसा मुंडा जयंती उत्साहपूर्वक साजरी करण्यात आली. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान विद्यालयाचे मुख्याध्यापक श्रीमती पालवा मॅडम यांनी भूषवले. यावेळी विद्यालयाचे सर्व शिक्षक वर्ग तसेच शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. विद्यार्थ्यांना त्यांच्या संघर्षमय जीवनाविषयी व समाजासाठी केलेल्या महान कार्याची माहिती देण्यात आली. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन इयत्ता 10वीच्या मुलींनी उत्तम आणि आत्मविश्वासपूर्ण पद्धतीनं केले. कार्यक्रमादरम्यान विद्यार्थ्यांनी प्रेरणादायी भाषणे देत बिरसा मुंडा यांच्या कार्याचा गौरव केला. त्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. विद्यार्थ्यांनी आदिवासी नृत्य आणि लघु नाट्य सादर करून प्रसंगाचं औचित्य साधले. या कार्यक्रमासाठी शालेय शिक्षक, सांस्कृतिक समितीचे गायकवाड, वाघेरे, निबेकर तसेच सखी सावित्री समितीच्या पाटील, महाले, देवरे उपस्थित होते. याशिवाय शिक्षकेतर कर्मचारी शिपाई राऊत आणि थोरात भाऊसाहेब यांचीही उपस्थिती होती. मुख्याध्यापकांनी मार्गदर्शन करताना विद्यार्थ्यांनी बिरसा मुंडा यांच्या नेतृत्व गुणांपासून प्रेरणा घ्यावी असं सांगितले. शिक्षकांनीही त्यांच्या कार्याचा गौरव करणारे विचार मांडले. विद्यालयाच्या उत्कृष्ट नियोजनामुळे संपूर्ण कार्यक्रम यशस्वी व शिस्तबद्ध रीतीनं पार पडला. शेवटी सर्वांनी बिरसा मुंडा यांना अभिवादन करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. दिंडोरी वृत्तांत न्यूज प्रतिनिधी धनराज गवळी, कळवण.